शिक्षक आमच्यासाठी प्रत्यक्ष देव व्यक्ती आहेत आणि त्यांच्या प्रती आमच्या मनातल्या भावना व्यक्त करायचा दिवस म्हणजे पाच चिखलाच्या गोळ्याला आकार द्यावा लागतो सोन्याला दगडापासून जर मूर्ती घडवायची असेल तर त्याला सुद्धा टाकेचे गाव ससावे लागतात आणि तसंच जर मनुष्य नावाच्या प्राण्याला सुसंस्कृत माणूस घडवायचा असेल ना बनवायचा असेल ना तर त्यासाठी शिक्षण आणि शिक्षक दोन्ही गरजेचे असतात तेव्हाच सुसंस्कारी माणूस तयार होतो जगावर राज्य करणारा इंग्लंड हा देश आहे आणि या देशाच्या सांस्कृतिक परंपरेने त्यांच्या देशातील शिक्षकांना राष्ट्रपती इतका सन्मान आणि दर्जा दिला जातो आणि म्हणून तर ते जगावरती राज्य करतात ज्याला क्रिकेटचा देव मानलं जातं तो मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर त्याला प्रसारमाध्यमांनी प्रश्न केला की तुम्हाला एवढी बक्षीस मिळालेत तेवढे पुरस्कार मिळालेत तर त्यातलं तुमच्या आवडीचं बक्षीस कोणतं त्या सचिन तेंडुलकरने सुंदर उत्तर दिलं ते म्हणाले मला एवढी बक्षीस मिळाल्यात मला एवढे पुरस्कार मिळालेत अहो एवढेच काय मला सर्वोच्च पुरस्कार भारत दिलेली थाप ते जेव्हा म्हणतात ना त्यांची ही शपस्की मला भारतरत्नापेक्षा मोठी आहे जी माणसं जी आपल्या जीवनात मोठी झाली त्यांनी आपल्या आयुष्यातील मोठेपणाचं श्रेय आपल्या शिक्षकांना दिलंय जगामध्ये एक सर्वात जास्त वाचलं जाणारं आणि सर्वात जास्त विक्री एक पुस्तक आहे आणि त्या पुस्तकाचं नाव आहे सेव्हन हॅव्हिस टू वाईली इफेक्ट टू पीपल्स यशस्वी लोकांच्या सात सोयी आणि हे पुस्तक लिहित असताना त्या लेखकाने जवळजवळ तीन हजारपेक्षा जास्त यशस्वी आणि सर्व क्षेत्रातील लोकांच्या मुलाखती घेतल्या होत्या तर त्यामध्ये जवळजवळ प्रत्येक यशस्वी लोकांनी आपल्या यशाचं श्रेय आपल्या शिक्षकांना दिले म्हणून मोठेपणाचं सर्वात मोठं उदाहरण आपल्या शिक्षकांनी आपल्याला केलेल्या सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे आणि मनाचा सर्वात मोठा खोटरडेपणा आहे आपल्या शिक्षकांनी आपल्याला दिलेल्या ज्ञानाबद्दल आणि कृतज्ञता नसणे अशी माणसं फार मोठी होत नाहीत आणि पुढे जाऊन ती तोंडावर पडतात असंच एका मनाच्या मोठेपणाचा एक मोठा प्रसंग या ठिकाणी मला सांगावा असं वाटतो एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंग्लंडवरून भारतात येत होते ही बातमी त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या आयोजकांना समजली त्यांचे कार्यकर्ते बाबासाहेबांच्या विमानाची वाट बघत विमानतळावरती थांबले बाबासाहेबांचं विमान दोन तीन तास लेट होणार होतं पण तरी सुद्धा त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या स्वागतासाठी त्यांची विमानतळावर दोन तीन तास वाट बघत थांबले आणि दोन तीन तासांना बाबासाहेबांचं विमान विमानतळावरती लँड झालं बाबासाहेब खाली उतरले बाबासाहेबांचे सर्व कार्यकर्ते बाबासाहेबांच्या दिशेने पळत सुटले डोल तासी वाजू लागले बाबासाहेबांच्या घोषणाने आकाशुंबून गेलं बाबासाहेब हा बागे बडो तुम्हारे तुम्हाला नजर समोर गेली तर समोर बसलेला एक म्हातारा माणूस मात्र बाबासाहेबांचा हा कौतुक सोहळा माणसाकडे गेले आणि आपलं डोकं म्हातारा माणसाच्या पायावर ठेवलं त्या क्षणी सर्व लोक एवढे मोठे प्रखंड पंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या म्हाताऱ्या माणसाच्या पाया का पडताय त्या क्षणी बाबासाहेब म्हणाले हेच ते केळसकर गुरुजी ज्यांनी मला माझ्या लहानपणी शिकवलं गुरुजींना लहानपणीचा भेमळा आठवायला लागला वर्ग शिक्षकांनी शिकवलेला शिक्षणाचा एक एकदा सातत पक्ष मन वेचत होत वर्गाच्या बाहेर बसून शिकला होता त्याच्याकडे पाहून ब्राह्मण मास्तर असला होता कारण त्याला माझ्या भीमामध्ये उद्याचा ज्ञान सूर्य दिसला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रचंड प्रेम आणि श्रद्धा होती मला या ठिकाणी मनाव असं वाटतंय घरक्यातून पिलू उडावे घेऊन देऊ शकते आकांक्षाचे पण काय सर आणि उभं ठ्यावर बघती तसंच आपण आपल्या आयुष्य किती जरी मोठं झालं किती यश संपादन केलं तरी आपण आपल्या शिक्षकांना आणि आपण आपल्या शाळेला कधी विसरलं नाही पाहिजे एवढं बोलून मी माझ्या भाषण संपवतो जय धन्यवाद Very good.